अन घ्याव अन घ्याव औषध गोळ्या दवान लय सुटली या गार हवा. घ्याव औषध गोळ्या दवान लय सुटली या गार हवा. घ्याव अन घ्याव औषध गोळ्या दवान लय सुटली या गार हवा. घ्याव औषध गोळ्या दवान लय सुटली या गार हवा. वजन कमी कराय शिका, जादा तळलेले खाऊ नका. वजन कमी कराय शिका, जादा तळलेले खाऊ नका. सरकारी दवाखान्याची मोफतच सेवा लय या गार हवा. घ्याव औषध गोळ्या दवान लय सुटली या गार हवा. आणि घ्याव आणि घ्याव औषध गोळ्या दवान लय सुटली या गार हवा. घ्याव औषध गोळ्या दवान लय सुटली या गार हवा. आणि डासापासून सावध राहावा, खिडक्याला जाळ्या लावा. हा डासापासून सावध राहावा, खिडक्याला जाळ्या लावा. उत्तम लिहितो या तोच गातो या, उत्तम लिहितो या तोच गातो या. वजन मापात ठेवा लय सुटली या गार हवा. घ्याव औषध गोळ्या दवान लय सुटली या गार हवा.
नमस्कार, राजगड न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण पाहू शकतो एक वेगळी अ, वारी अ, इथे पंढरपूरला चालू आहे. गाण्याच्या माध्यमातून जनजागृती सुरू आहे. तर माऊली, काय सांगाल जे तुम्ही आता जनजागृती करताय आरोग्य आरोग्यासाठी, काय स्वरूप आहे?
ह्याचं स्वरूप म्हणजे असं आहे, ही सगळी वारकरी आळंदी ते पंढरपूरला पायदिंडी वारी चालत असतात आणि चालून चालून थकलेले असतात आणि थकलेले असल्यामुळं आम्ही त्यांचं मनोरंजन पण करतो आणि त्या मनोरंजनातनं त्यांचं
जे काही शासनी कल्याणकारी योजना आहेत त्या योजना प्रत्येक सामान्यापर्यंत पोहोचाव हा उद्देश आमच्या अ, शाहीर आणि शाहिरी संचाचा आहे की जेणेकरून ह्या योजना प्रत्येक सामान्यापर्यंत गेल्याच पाहिजेत, प्रत्येकाने हा मोफत लाभ प्रत्येकापर्यंत पोहोचला पाहिजेत. आ, म्हणून आम्ही हे कलापथक अ, आमच्या कलेद्वारे अ, हा प्रचार आणि प्रसार करतो मॅडम.
तर माऊली, अ, काय भावना आहेत एका प्रकारे तुम्ही अ, वारकऱ्यांसाठी अ, जनजागृती करत आहात आणि माऊलीच्या दर्शनाला देखील जाता?
खरं तर वास्तविक पाहता हा शासनाचा उपक्रम अतिशय स्तुत्यच आहे की भाविक भक्त पंढरीला जात असता असताना विठ्ठलाच्या भेटीची ओढ त्यांना लागलेली असते आणि ऊन, वारा, पाऊस असो, कुठलीही संकट असो, कशालाही न जुमानता बेधुंद होऊन ते चालत असतात. स्वतःच्या आरोग्याकडे सुद्धा पा पा लक्ष देत नसतात. अशी काही काही वेळेस परिस्थिती असते. अशा टायमाला त्यांना थोडंसं सांगून, त्यांना समजावून त्यांनी काय करावं, काय नाही करावं, कुठली गो गोष्टीवर दक्षता घ्यावी, पाणी कसं घ्यावं किंवा ज निर्जंतुकीकरण प्यायचं का, काय औषध गोळ्या घ्यायच्या, काय वगैरे ज्या गोष्टी असतात त्या आम्ही ह्या जनजागृतीच्या माध्यमातून आम्ही मनोरंजन आणि त्यांना थोडंसं त्यांच्या आरोग्याबद्दल सल्ला पण देतो आणि त्यातनं त्यांचा विरंगुळा पण होतो, त्यांना समाधान बी मिळतं. एवढंच.
आपण अ, बघू शकतो जनजागृती करत करत अ, त्यांचं मर मनोरंजनही करत आहेत हे अ, वारकरी. पुढील अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा Rajgad News Live. वर्षा काय, Rajgad न्यूज, पुणे. झालं का? एंड झालं का?
ओके, केलं केलं.